मतदारसंघात स्थानिक उमेदवार हवा म्हणून आज बौद्ध समाजाला उमेदवारी मिळाली आहे, परंतु यानंतर सुशीलकुमार देवकर यांना पहिली उमेदवारी मिळाली होती, त्यानंतर याच जातीचे निवर्ती तालुक्यात उमेदवारी देण्यात आली, काय सांगा?
हे बघा, काँग्रेसना जिथे जिथे जमेल तिथे तिथे बौद्धांना किंवा वंचितांना पाडायचं. त्यांना स्वतःहून एका बौद्धांची पहिले उमेदवारी डिक्लेअर करता सहज आली असती, पण ती त्यांनी केली नाही. आणि वंचित बहुजन आघाडीकडनं एक स्ट्रॉंग बौद्ध उमेदवार आला म्हणून त्यांच्या विरुद्ध पोट जातीचं राजकारण करून काँग्रेस इकडे जातीपातीचं राजकारण करून इकडच्या वंचितांना पाडण्याचा प्रयत्न करते.
सर, अपनी जो लड़ाई है असल में है किसके साथ?
हमारी लड़ाई जो है वो है बीजेपी के साथ, क्योंकि कांग्रेस बीजेपी को मैनेज हो चुकी है देगलूर बिलोली में.
सर, वंचितला किती स्पष्ट आपल्याला जागा येतील महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या?
15 प्लस.
तुमले
15.
सर, आता लोकसभा पोटनिवडणूक देखील होते लोकसभेची, कसं बघता आता सध्याच्या गेल्या वेळेस अविनाश भोसीकरला खूप कमी मते आणि एकूण बोलल्या जाते की जे काही त्यांच्या समाजाचे मते मिळायला पाहिजे ते वंचित बहुजन ओबीसी समाजाच्या पाठीशी नाही असं एकूण बोललं जाते, याबद्दल काय सांगा?
दादा, हे बघा, मी सरळ सरळ मानतो की अविनाशदादा भोसीकरांना जी मतं मिळाली होती ती खूप चांगली मतं मिळाली होती. तुम्ही तुमची एकदा माहिती तपासून घ्या, तुमच्या चॅनलच्या व्ह्यूजपेक्षा तर बरीच जास्ती मतं त्यांना मिळाली होती. पण दुसऱ्या बाजूला आपण एक गोष्ट समजून घेऊ की काँग्रेसचं एक खोटं प्रचार ह्याला आम्ही बळी पडलो होतो, तो संविधान आणि लोकशाही वाचवण्याचा. आणि या लोकसभेला जेव्हा यांना कळतंय की काँग्रेसचा उमेदवार आणि भाजपचा उमेदवार हे भाऊ भाऊ आहेत आणि इकडची काँग्रेस हे अशोक चव्हाणच अजूनही भाजपमधनं चालवत आहेत, तेव्हा लोकांना स्पष्ट होतं आणि लोक अविनाशदादांना भरघोस मताने निवडून देतील.
सर, वंचित बहुजन आघाडीचे किती उमेदवार आपण निवडून येतील?
आत्ताच तर उत्तर दिलं.
नाही सर, शेवटचा प्रश्न सर याच्यामध्ये.
प्रचाराचा धुरा आपल्या खांद्यावर आहे. आपण या प्रचारासाठी कशा पद्धतीने ब्ल्यूप्रिंट तयार करणार आहोत की येणाऱ्या निवडणुकीचा विकासाचा ब्ल्यूप्रिंट काय असणार आहे?
ब्लूप्रिंट ऑलरेडी झालंय, त्याला आम्ही जोशाबा जाहीरनामा असं म्हणतो. ते समानपत्र आपण सर्वांनी वाचावं.
सर, बाळासाहेबांचे देखील तब्येत आता काय आहे आणि एकूणच येणाऱ्या दिवसामध्ये त्यांच्या सभा कुठं?
वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेबांच्या पेजवरती न्यूज बुलेटिन चालतात, मेडिकल बुलेटिन चालतात, ते तुम्ही वाचून घ्या.
सर, मैसेज क्या देना चाहिए?